कोलाडच्या कुंडलिका नदीवर पर्यटक घेतायत व्हाईट रिव्हर राफ्टिंगचा थरारक अनुभव. रायगडमधील कोलाड हे ठिकाण खास रिव्हर राफ्टिंगसाठी प्रसिद्ध आहे. कुंडलिका या दक्षिण भारतातील वेगवान वाहणाऱ्या नद्यांमधील प्रसिद्ध नदीत या रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवला जातोय. साजे ते कामत असा बारा किलोमीटरचा राफ्टिंग थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक दाखल झाले आहेत. तज्ज्ञ अनुभवी गाईड आणि स्पेशल बचाव पथक तैनात असल्याने पर्यटक रिव्हर राफ्टिंगचा थरार बिनधास्तपणे अनुभवतायत. पर्यटकांना भुरळ घालणारा खेळ सारेच अनुभव पाहत आहेत. हिरवाईने नटलेल्या या परिसरात कोलाड रिव्हर राफ्टिंग या साहसी आणि लोकप्रिय खेळाचे पर्यटकांना खास आकर्षण आहे. नदीतून राफ्टमार्फत भटकंती करून आगळी वेगळी मजा अनुभवता येणारी ही उत्तम राफ्टिंग आहे. अठरा वर्षांपासून पुढे असणाऱ्या युवकांना या रिव्हर राफ्टिंगसाठी प्रवेश दिला जातो. कुंडलिका नदीवरील रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवायला पर्यटकांना परिपूर्ण माहिती आणि प्रशिक्षण दिले जाते. आता कोलाडच्या रिव्हर राफ्टिंगकडे पर्यटकांची पावलं वळली असून इथे मोठी गर्दी उसळलीय. थरार, साहस आणि निसर्ग सौंदर्याच्या अद्वितीय रिव्हर राफ्टिंग अनुभूतीसाठी पर्यटकांची कोलाडला पहिली पसंती मिळते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.